रात्री झोपल्यानंतर डास त्रासदायक आवाज का करतात? तर मंडळी, चला जाणून घेऊया या मागचं वैज्ञानिक कारण. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil news. तर मंडळी, जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा डास हे आपल्या कानाजवळ येऊन असा किरकस अशा आवाजात आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतात ते, आणि ते केवळ आपल्या कानापाशी असा किर्र असा आवाज करतात. तर याचं शास्त्रीय म्हणजे वैज्ञानिकदृष्ट्या असं कारण आहे की डास हे आपल्याला कुठे पाहायला मिळतात? तर डास हे आपल्याला विशिष्ट घाणीच्या ठिकाणी, जिथे साफ स्वच्छता नसते अशा ठिकाणी आपल्याला हे डास पाहायला मिळतात. जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा तेच डास आपल्या कानापाशी असं किरकस आवाज काढतात आणि आपल्या झोपेमध्ये खोळंबवा निर्माण करतात. परंतु हे डास आपल्या कानापाशी येऊन का आरडतात? तर मंडळी, त्याचं असं कारण आहे की डास हे जेथे अस्वच्छता असते अशा ठिकाणी येतात. जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा ते आपल्या कानाजवळ येऊन ओरडतात. याचं कारण असं आहे की त्यामध्ये आपल्या शरीराचा सर्वात घाण भाग म्हणजे तो आपले ध्वनियंत्र म्हणजेच कान आहे. त्या कानात जेव्हा कानामध्ये इतकी घाण असते की ते डासांना लगेच ओळखू येते आणि ते आपल्या कानापाशी येऊन किरकस आवाज करतात. परंतु जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा आपले सर्व शरीर हे झाकलेले असते, राहते ते फक्त तोंड माणसाचं उघडं राहतं, त्यामुळे ते कानाजवळ येऊन किरकस आवाज करतात. हा आवाज ते कशाद्वारे करतात? तर मंडळी, तुम्हाला माहितीच असेल, फॅन, पंखा, हेलिकॉप्टर वगैरे जेव्हा हवेत वेगवान गतीने उडतात तेव्हा त्यांच्या पंख्याचा जो आवाज असतो त्याच पद्धतीने डास हे हवेत स्पीडने उडत असतात, कानाभोवती, चेहऱ्याभोवती, शरीराभोवती. तेव्हा हा आवाज त्यांच्या तोंडातून होत नाही, तर हा आवाज त्यांच्या पंखाचा असतो. हे आहे त्याच्या मागचं वैज्ञानिक कारण. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Sunil News YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.